नमस्कार, आपण पाहतात शक्ती न्यूज मराठी. बातमी विशेष. arun chalke यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून तणाव निर्माण झाला असून राजीव साबळे यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. राजीव साबळे यांना तोंडाला काळं फासू अशी वादग्रस्त टिप्पणी arun chalke यांनी केल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. या वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यासाठी राजीव साबळे यांचे समर्थक गोरेगाव येथील एका कार्यक्रमात दाखल झाले. त्यांनी arun chalke यांना घेरण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांच्या त्वरित हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यात आली आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला राज्याचे मंत्री भरत गोगावले हे देखील उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीतच हा प्रकार घडल्यामुळे प्रकरण अधिकच संवेदनशील ठरले आहे. या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर यांनी स्वतः जमावाशी संवाद साधत संयम बाळगण्याचे आवाहन केले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आम्हाला चाळकेंना फक्त जाब विचारायचा आहे या भूमिकेवर राजीव साबळे यांचे कार्यकर्ते ठाम होते. Mangaonच्या नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, नगरसेवक सचिन बोंबले, कपिल गायकवाड, दिनेश रातवडकर, स्वीकृत नगरसेवक सुनील पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते या वक्तव्याच्या जाब विचारण्यासाठी कार्यक्रमस्थळी पोहोचले होते. विशेष म्हणजे महिलांचा सहभाग यावेळी विशेष लक्षणीय होता. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला असला तरी पोलीस आणि स्थानिक नेत्यांच्या संयमी भूमिकेमुळे मोठा अनुचित प्रकार टळला आहे.
एक मिनिट, अंगावर नाही जातो मॅडम. सदतीस एक तीन लागू आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. तुम्हाला पाचच्या वरती जमण्याचा अधिकार नाही. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, अंगावर नाही, मी त्यांना सांगतोय. नाही नाही, कार्यक्रमाला आलात ना तेच सांगतो तुम्हाला. मी पब्लिक म्हणून तुमच्याशी बोलत नाहीये. एक मिनिट मॅडम, मी काय बोलतोय, एक मिनिट अहो, जरा एक मिनिट ऐका. आता जरा एक मिनिट ऐका. गोरेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सुर्वे साहेब ते तुमच्याशी बोलतात, त्याचं भान ठेवा.
आम्ही पण सुर्वेच आहोत.
तुम्ही ऐकायला पाहिजे.
आम्हाला फक्त विचारायचं,
दोन मिनिटं फक्त आम्हाला त्यांचं हे घ्यायचं आहे.
आम्हाला काही मारामारी करायची नाहीये.
अजिबात नाही, फक्त चर्चा करायला आलेलो होतो आम्ही. त्यांच्या आम्ही माहिती घ्याय करायला आलतो.
एक मिनिट, एक मिनिट, मी काय म्हणते, ऐका, मी काय म्हणते, त्यांना फक्त आम्हाला विचारायचं.
ऐका ऐका ऐका, सुर्वे मॅडम, माझं दोन मिनिटं ऐकून घ्या. तुम्ही तेच बोलतो, तुम्ही विचारायलाच आला, तुम्ही चांगल्या भावनेने आला.
तुम्ही का बोललात असं?
दोन मिनिटं ऐका, ही विचारण्याची लागू.
आज तरी पत्रकार परिषदेत भर हा विषय काढण्याचा विषय होता का? हा, की आम्ही राजू साबळेंच्या तोंडाला काळं फासू
आम्हाला पोलीस स्टेशनला यायचं नाहीये, तुम्ही त्यांना घरी पाठवा, घरी जातो आम्ही.
आम्हाला एवढं तुम्ही तुम्ही सगळ्यात मोठे
साहेब, हे बघा.
आज आम्ही इथे Mangaon शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी आलेलो पक्षाचा विषय पूर्ण वेगळा आहे.
तुमच्या जवळ बोलून झालंय आमचं.
मामा, तू इथे उभा आहेस, त्यांना पण तुझ्या इथे जवळ उभं कर.
आम्ही
हातही लावणार नाही आम्ही.
काय
फक्त विचारतो की तू काल आमच्या माणसाला काळं फासू हे पत्रकारांसमोर बोलताना तुझी हिंमत कशी झाली?
कारण काय होतं? हा, कारण काय होतं?
की मला लावतील म्हणून. आमच्याकडे काही नाही. आमच्याकडे आम्ही लेडीज कॉन्स्टेबल चेक करा, आमच्याकडे काही नाहीये.
त्यांना काय आपण काय जाब विचारणार?
एवढं लोक सगळी इकडे येतील हो. लोक तर तुम्ही तुमच्या तुमच्या मार्गाला जा, पोलीस स्टेशनमध्ये जा, तिथे
अरे, आम्ही Mangaon पोलीस स्टेशन काल ते जेव्हा बोलत होते तेव्हा तेव्हा पोलीस होते का तिथे?
त्यांना बाहेर पाठवा, आम्ही त्यांना घेऊन जातो.
अरे, दोन मिनिटं इथे बोलव, जातील लगेच सगळीजण. असू देत ना, दोन मिनिटं बोलवा.
विषय आमच्या मंडळाचा होता, म्हणजे राजू शेठचा कोणी संबंध नाही. Mangaon शिक्षण प्रसारक मंडळाचे आम्ही सगळे पदाधिकारी इथे आलो.
अरे, तो विषय काय पण राहिला, पण त्यांची हिंमत कशी काय पण बोलायची? कुणाबद्दल बोलतात ते तरी कळलं पाहिजे ना, हा?
कसं आहे बघ, गेल्या अनेक वर्ष, दोन अडीच तीन वर्ष कालावधीमध्ये जे जे आपण आजादीचे आपण सोबत काम केलेलं आहे, जे जे सांगितलं भरत भरत
तो मामा पक्षाचा
Mangaon शिक्षण प्रसारक मंडळ ही एकोणीसशे अठ्ठावन्नची संस्थांनी
नाव बदलणं हा आमचा पूर्ण मंडळाचा पदाधिकारी, प्रिन्सिपल, आमचा एक एक मताने निर्णय होता. त्याच्यात मॅडमचा काही संबंध किंवा साहेबांचा काही संबंध असा नव्हता.
त्याच्यामध्ये एकच अशी सूचना होती की शेठचं असं म्हणणं होतं, ज्यावेळेला तुम्ही नाव देता माझ्या आईचं, त्यावेळेला शेठची पूर्ण चर्चा करायला ती केली असती ना राजू शेठ. ऐका, ऐका, ऐका,
आपण या
पण मामा, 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 तुम्ही ऐका, तुम्ही मामा, तुम्ही माणगावात मिटिंग घेता, माणगावमध्ये आम्ही पण पदाधिकारी आहोत.
आम्हाला बोलवलं गेलं का?
आम्हाला तुम्ही बोलवलं का मिटिंगला?
शहर प्रमुख येतो,
आता मी- मी- निमित्त कोण होते?
आम्हाला बोलायला नको होता काय?
आता मी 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 आई झाला.
माणगावच्या बाहेर तुम्ही मिटिंग घेतली असती ना तर मान्य. तुम्ही माणगावात येतात.
शहर प्रमुख म्हणून मी वैयक्तिक
हे वाक्य त्यांनी चुकीचं वापरलेलं की काळं फासू. एक संस्था चालवून दाखवा.
त्यांना न्यायला आलो आम्ही काळं फास.
एक वर्ग चालून दाखवा.
आमच्या समोर फासा.
त्यांना न्यायला आलो आम्ही.
हिंमत असेल ना राजू शेट्टी त्यांनी आमच्या समोर फासून दाखवावं.
नाही, न्यायला आलो त्यांना, न्यायला आलो त्यांना. फक्त बोलवा दोन मिनिटं, कारण लोकांच्या कार्यक्रमात तमाशा नको. आमचा पण टाइम एवढा वेळ
त्यांना फोन लावा. एवढ्या आमच्या कार्यक्रमात टाकून आले.
आम्हाला
काय असेल ते बाहेर या म्हणा. उगाच इथं तमाशा नको.
एक पाच दहा मिनिटात निघतो आम्ही, दहा मिनिटात निघतो.
त्यांना म्हणा भाषण करू नको, आत ये नाही तर बाहेर आतमध्ये येऊ.
आतमध्ये येऊ.
मग जा, पटकन बोलव त्यांना. बोला, आम्हाला वेळ नाहीये. त्या- त्या-
कार्यक्रम काय आटपणार नाही, उगाच तिथं तमाशा होतो.
आणि महाडमध्ये असताना शालेय शिक्षण.